लोकसभा निवडणुकीत राज्यात मोठं यश मिळालेल्या महाविकास आघाडीनं आता विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाची तयारी केली आहे. ही निवडणूक एकत्रितपणे लढण्याचा काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षांचा निर्धार असला तरी कोणता पक्ष किती जागा लढवणार याबाबत ठोस निर्णय झालेला नाही. पण आता ठाकरेंची सेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जागा वाटपावर गुप्त चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. दोन ते तीन दिवसांपूर्वी मुंबईतील एका हॉटेलमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही नेत्यांची बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीत विधानसभेच्या जागा वाटपाबाबत सखोल चर्चा झाल्याचं समजतंय. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील एका हॉटेलमध्ये महाविकास आघाडीतील या दोन पक्षांच्या नेत्यांची बैठक झाली. विधानसभेच्या ज्या जागांवर जो पक्ष मजबूत असेल त्याला ती जागा सोडण्यात यावी यावर दोनही पक्षांचं एकमत झाल्याची माहिती आहे. आणि तसंच या निवडणुकीत समसमान जागा लढवण्याबाबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आग्रही असल्याचं समजतंय. त्यामुळं विधानसभेला मविआतील तीनही पक्ष प्रत्येकी नव्वद ते पंच्याण्णव जागा लढवण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीत पक्षाची शुक्रवारी बैठक पार पडणार आहे. या बैठकीनंतर काँग्रेसच्या नेत्यांसोबतही जागा वाटपावर चर्चा केली जाणार आहे, असं वृत्त एका मराठी न्यूज चॅनलनं दिलंय. दरम्यान जयंत पाटील यांनी जागा वाटपाबाबत मोठं विधान केलंय.
आम्ही सर्वांची जिथं आम्ही लढणार आहे तिथल्याच उमेदवारांची चाचपणी आम्ही करतोय आणि सर्वांचे अर्ज मागवून शेवटी महाविकास आघाडी एकसंघ राहावी यासाठी प्रत्येक मतदारसंघात जिथं आम्हाला लढण्याची उमेद आहे आणि आमचं विजयी होऊ शकेल अशाच ठिकाणची चाचपणी आम्ही सध्या करतोय. ज्या ठिकाणी आम्ही लढणार नाही तिथल्या लोकांना बोलवून तिथं त्यांचे अर्ज मागवणं आणि नंतर ऐनवेळी नाही म्हणणं याने महाविकास आघाडीत बंडखोरी होण्याचाही संभव आहे. त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की आधी सगळ्यांची चाचपणी करायची आणि त्यानंतर मग आम्ही महाविकास आघाडीचा चर्चा झाल्यानंतर ज्या जागा आम्हाला सुटतील त्या जागांवरचेच अर्ज आम्ही मागवू.
एकीकडं जयंत पाटील महाविकास आघाडीच्या चर्चेनंतर जागा वाटप निश्चित होईल असं म्हणतायत, पण दुसरीकडे ठाकरे आणि त्यांच्या पक्षाची स्वतंत्र चर्चा का सुरू आहे याची ही चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.